रितेश दादा आलं म्हणजे मला आनंदच झाला, मी लय खुश झालो. टेलर लॉन्चिंग त्यांच्या हातात नाही झालं. पाच बहिणी माझ्या सोबत आहेत शेवटपर्यंत. बिग बॉसचा विनर मी माझ्या फॅनमध्ये झालोय. मला आनंद आहे, मी इतकं भारी काम केलं. ते माझ्या इथं शिरलेलं लक्ताची चिरकांडे ओढलेले, तरी मी थांबलो नाही.
अच्छा.
मी बोलताना गोली ग झापुक झुपूक झापुक झुपूक, मी बोलताना गोली ग झापुक झुपूक.
झापुक झुपूक या चित्रपटाचा ट्रेलर आत्ताच इकडे लॉन्च झालेला आहे. मी गाठलेला आहे the one and only superstar Suraj. कसा आहेस तू? फायनली तू येस, तुझं स्वप्न पूर्ण होते आज.
एक नंबर दादा बघ.
काय वाटते? रितेश दादा आलेला होता.
रितेश दादा आलं म्हणजे मला आनंदच झाला, मी लय खुश झालो. टेलर लॉन्चिंग त्यांच्या हातात नाही झालं.
हो. बरं, आज तुझ्या सगळ्या बहिणी सुद्धा आलेल्या होत्या आणि अख्खा सगळं फॅन फॉलोईंग आहे तुझ्या. काय सांगशील?
फॅन बी आलं, मला बरं वाटलं. माझ्या पाच बहिणी आल्या, मला आनंद आहे. पाच बहिणी माझ्या सोबत आहेत, शेवटपर्यंत राहणार नाही सोबत. माझं फॅन सोबत माझं शेवटपर्यंत राहणार नाही. बिग बॉसचा विनर मी माझ्या फॅनमध्ये झालोय.
हो.
मग अख्खं यश त्यांनाच जाते. आता त्यांच्याच ह्याच्यावर पिक्चर आता त्यांच्या हातात आहे.
बरोबर. पण मला एक सांग, जेव्हा ट्रेलरमध्ये सगळ्या गोष्टी जेव्हा तू पाहत होतास, सगळ्या आपण सगळेच जेव्हा पाहत होतो, तुला काय वाटत होतं हे सगळं बघताना?
मला आनंद आहे, मी इतकं भारी काम केलं. मला माहित नव्हतं, मी बघितलंच नाही.
ओके.
मी खुश आहे आता.
ओके. बरं, ही जे आता गळ्यामध्ये लॉकेट घातलेलं आहे, हे कोणी नक्की बनवून दिलेलं आहे?
एक मी सीन करत होतो, आईचा रॅप होता झापुक झुपूक, ती माझ्या इथं शिरलेलं लक्ताची चिरकांडे ओढलेले, तरी मी थांबलो नाही.
हा. अच्छा.
करायचं म्हणजे करायचं.
बरं, मला एक सांग की सगळा पिक्चर सगळा बनत होता त्यावेळेला काय एक्झॅक्टली मनात काय होतं आणि सगळे तो पूर्ण ज्या वेळेला सगळं?
आजूबाजूला फॅन माझं गोलकेने यायचं, बोलायचं सूरज भाऊ सूरज भाऊ. मी त्यांना म्हणायचो 5 मिनिटं थांबा दादा, मी येणार तुम्हाला फोटो देणार. आणि ती बी मला म्हणायचं ओके दादा चालतंय. मग म्हणायचो थांबा, मग मी सीन झाला आणि तुम्हाला फोटो देणार असं.
बरोबर. आज ज्या वेळेला जुने दिवस आठवत आहेत आणि आज ज्या वेळेला जेव्हा तू सुपरस्टार बनलेला आहेस या माध्यमातून, ती फिलिंग तुझ्यासाठी काय आहे?
माझ्यासाठी फिलिंग खुश आहे मी आज. आणि माझ्या फॅन लोकांना एकच सांगेन की थिएटरमध्ये जा, एकदाच जा, माझ्या विश्वास ठेवा, बघा कसा वाटतोय, मग तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
बरं, खास अल्ट्राच्या प्रेक्षकांसाठी झापुक झुपूक डान्स होऊन जाऊ दे.
ओके.
मी बोलताना गोली ग झापुक झुपूक झापुक झुपूक, मी बोलताना गोली ग झापुक झुपूक झापुक झुपूक, मी फालताना गोली ग झापुक झुपूक झापुक झुपूक, मी गोल गोल गोली ग झापुक झुपूक. टॉपचा किंग बुकिटिंग.
टॉपचा किंगला अगदी मनापासून धन्यवाद आणि yes, I wish you all the best. Thank you so much. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.